नमस्कार मित्रांनो, NSB digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑनलाईन ॲप्लिकेशन, ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा अगदी सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि नारी शक्ती दूत हे ॲप घ्यायचं आहे. ते ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर OTP टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपली माहिती भरण्यासाठी इथे आपली प्रोफाईल अपूर्ण आहे. त्यानंतर आपली इथं संपूर्ण प्रोफाईल भरून घ्यायची आहे. यामध्ये आपलं पूर्ण नाव लिहायचं आहे आपल्याला आणि खाली येऊन इथं जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका पण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं नारी शक्तीचा प्रकार निवडायचा आहे. नारी शक्तीचा प्रकार इथं आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये सामान्य महिला, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, गृहिणी, अंगणवाडी सेविका यामध्ये जर आपण असाल तर निवडायचा आहे. महिला स्वतः असेल तर सामान्य महिला आपण निवडू शकता. जर आपण बचत गट सदस्य असाल तर बचत गट सदस्य निवडा. अंगणवाडी सेविका असाल तर अंगणवाडी सेविका निवडायचा. सामान्य महिला आपण इथं निवडून घ्यायचं आहे, सामान्य महिला असेल तर. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपली प्रोफाईल अपडेट झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे, नारी शक्ती दूत ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं वरती योजना दाखवलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मित्रांनो, व्यवस्थितपणे पहा, आपण अगदी सोप्या पद्धतीने अर्ज समजून सांगत आहोत. तर इथं महिलेचं संपूर्ण नाव लिहायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथं आल्यावर खाली पतीचं नाव लिहायचं आहे पूर्ण. इथं पतीचे नाव आहे, पतीचं नाव लिहायचं आहे. इथं जन्मदिनांक निवडायचा आहे महिलेचा. इथं आपण जन्मदिनांक महिलेचा निवडायचा आहे. महिलेचा जन्मदिनांक निवडल्यावर इथं जन्म ठिकाण निवडायचं आहे. महिलेचा जिथं जन्म झाला ते ठिकाण इथं निवडायचं आहे. त्यासाठी आपल्या टीशीवर पण लिहिलेलं असतं महिलाचं जन्म ठिकाण, ते आपल्याला इथं टाकायचं आहे. जन्माचं ठिकाण महिलेचं टाकायचं आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की इथं कोणाचा पत्ता टाकायचा, आपला जिथं महिलेचं लग्न झालं सासरचा टाकायचा का माहेरचा टाकायचा. तर इथं माहेरचा पत्ता येईन आपला, जन्माचे ठिकाण, माहेरचं जन्माचं ठिकाण आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यांचा जिल्हा निवडायचा आहे.
त्यानंतर इथं पण महिलेचा जिथं जन्म झाला त्या गावाचं नाव टाकायचं आहे, ग्रामपंचायतचं, आणि तिथलाच पिनकोड टाकायचा आहे. आणि इथं महिलेचा सासरचा पत्ता टाकायचा आहे. एकदम व्यवस्थितपणे लक्षात घ्या मित्रांनो, सासरचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. तर ही सर्व व्यवस्थित माहिती भरा मित्रांनो. त्यानंतर आपल्याला खाली आल्यानंतर इथं आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथं आपण श्रावण बाळ, निवृत्ती वेतन योजना तसेच इतर योजनेचा आपण लाभ, संजय गांधी योजनेचा आपण लाभ घेत होय किंवा नाही या पर्यायावर क्लिक करायचं आहे आपल्याला. आपण लाभ घेत नाही असाल तर नाही या बटनावर क्लिक करायचं आहे. वैवाहिक स्थिती, विवाहित, विधवा, आपण वैवाहिक स्थिती इथं निवडून घ्यायची आहे. त्यानंतर बँकेचे पूर्ण नाव टाकायचं आहे, बँक खातेधारकाचं नाव टाकायचं आहे, बँकेचा खाते क्रमांक आणि बँकेचा IFSC code. व्यवस्थितपणे माहिती चुकू द्यायची नाही, व्यवस्थितपणे माहिती भरायची आहे. त्यानंतर महिलेचा आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, बँक खातं DBT link आहे का, तर हे आपल्याला बघायचं आहे. असेल तर इथं होय बटनावर क्लिक करायचं आहे. इथं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. इथं आदिवासी जन्म प्रमाणपत्र आहे, यामध्ये आपण TC किंवा मतदान कार्ड अपलोड करू शकता. उत्पन्नाच्या याच्यावर आपल्याला राशन कार्डच अपलोड करायचं आहे. उत्पन्न नसेल तर राशन कार्ड आपण अपलोड करू शकता. मित्रांनो, उलटं सुलटं होऊ देऊ नका. जन्म प्रमाणपत्राच्या जागेवर आपल्याला TC किंवा मतदान कार्ड किंवा 15 वर्ष जुने पूर्वीचे रेशन कार्ड यापैकी एक डॉक्युमेंट द्यायचं आहे. उत्पन्नाच्या याच्यावर आपल्याला राशन कार्ड अपलोड करायचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र, त्यानंतर बँकेचं पासबुक आपल्याला व्यवस्थितपणे अपलोड करायचं आहे. अर्जदाराचा आपल्याला फोटो घ्यायचा आहे आणि इथं हमीपत्र डिस्क्लेमर इथं ओके करायचं आहे. माहिती जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. अर्जदाराचा फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर माहिती जतन करा अशा प्रकारचं हे इथं स्वीकार करायचं आहे आणि इथं माहिती जतन करा या बटनावर क्लिक करायचं आहे.
माहिती जतन केल्यावर आपल्याला एक OTP येईल. तो OTP टाकून आपण सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असं दाखवलं जाईल. त्यानंतर आपण यामध्ये आपल्याला आपले केलेले अर्ज हे इथं आपल्याला दाखवले जाईल. केलेले अर्ज बघायचे असले आपण इथं दाखवले जाईल. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आपण अर्ज भरू शकता. व्यवस्थितपणे अर्ज भरा, स्पेलिंग चुकू देऊ नका आणि काही प्रॉब्लेम असेल तर आपल्या कमेंटमध्ये सांगा, आपण व्यवस्थितपणे त्याचं सॉल्व करू. धन्यवाद मित्रांनो.